उष्णता जास्त आहे. नियमितपणे वेगवेगळे उपक्रम सुरू असतात. एक प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी बाजार जो काय आहे तो भरवला होता आम्ही आणि त्याच्यामध्ये बारा बलुतेदार, खाऊ गल्ली, आदिवासी भागातील जे काही खाद्यपदार्थ आहे ते विद्यार्थ्यांनी स्वतः शिजवले, पालेभाज्या, फळभाज्या आणि आयोजित केलं जातं. विद्यार्थ्यांचं तर दर महिन्याला असतं. प्रथमोपचार पेटीच्या माध्यमातून अधीक्षक श्री ठाकरे सर विद्यार्थ्यांची कायमच काळजी घेत असतात. सुसज्ज अशा दोन प्रथमोपचार पेटी आहेत. पाचशे विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या प्रमाणात त्या पुरेशा आहेत. तसेच आज एक शिक्षक म्हणून सगळं ज्ञान काय आपण देऊ शकत नाही.
पाण्यात काय मासा, पाण्यात काय मासा, आईच्या हातात बांगड्या, आईच्या हातात बांगड्या, बाबाच्या हातात घड्या, बाबाच्या हातात.
पालकांचे बक्षीस मिळतात. या मिळालेल्या रकमेचा परत शाळा विकासासाठी काहीतरी उपयोग करतो. आपण सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, परंतु त्या निधीचा योग्य विनिमय जर विद्यार्थ्यांसाठी केला तर निश्चित विद्यार्थ्यांना देखील आनंद होतो. आणि सहभाग जो काय आहे पाचशे विद्यार्थ्यांपैकी तीनशे ते साडेतीनशे.
एक वाजला मग एक वर काटा तेच मुलं नेऊन ठेवतात. दोन वाजले किंवा तीन वाजले. हा एक डेमो केलेला आहे.
आणि जे उच्च लेवलचे विद्यार्थी आहेत ते एक एक त्यांच्यामध्ये बसवून आणि त्यानुसार तो वाचन उप उपक्रम हा राबवत असते. त्यानुसार मग विद्यार्थ्यांना पण गोडी लागते की आपण कुठेतरी मागे आहे याची जाणीव त्यांना होत नाही आणि तो पण हळूहळू पुढे जायला लागतो. अशा पद्धतीने पहिली ते चौथीची आम्ही सगळेच हे विद्यार्थी याच्यामध्ये एकत्र करत असतो. धन्यवाद.
म्हणता "My name is Malsai, my name is Roshni" हे वाक्य पूर्ण त्यांचं पाठांतर होतं. काही दिवसांनी त्यांचं सगळ्यांचं झालं. एकाला बघून जरी एखाद्या मुलाला येत नसेल तर बघ तो पुढचा मुलगा काय म्हणतोय ते ऐकून तू पण म्हण, मग त्याचं पाठांतर होतं. मग नंतर सात आठ दिवसांनी दुसरं वाक्य देतो आपण, I have a pencil, म्हणजे माझ्याकडे काय आहे ही वस्तू. मग तुमच्या स्कूल बॅगमधल्या वस्तूंची नावं सांगायची प्रत्येकाने. मग एक नंबर सांगितला, मग ते I I I I have a pencil, I have a notebook, slate वगैरे ते सांगत राहतात. मग असे बरेच.
वाक्य आम्ही त्यांच्याकडून पाठांतर केले हजेरी घेताना आणि.
की पोरांना डायरेक्ट आपण पुस्तक वाचायला देणं किंवा परंपरागत पद्धतीनं बाराखडी शिकवली. समजा आपण म्हणतो के म्हणजे क, केला ए लावल्यावर का, आ कुठे ठेवला तर की. पण याचा थोडा दुष्परिणाम मला बऱ्याच ठिकाणी जाणवला होता. त्याचं उदाहरण, हा जो शब्द आहे.
म्हणे मग म्हटलं दोन ते सरांकडे वाचनालय आहे, तिथे जा आणि अशा अशा नावाचं एक पुस्तक मागून आणा. आणि मग पुढचे दोन दिवस दोन गोष्टी मी वाचून दाखवल्या पुस्तकातून. म्हटलं बघा आता एक पुस्तक एक आहे, तुम्ही अठ्ठेचाळीस मुलं आहात आणि मग हे कसं चालणार? मग एक काम करा, हे पुस्तक आपण कॉमन वाचत चालू. आणि मग तिथून आम्ही आठवड्यात किमान दोन तरी तास शेवटचे की वर्गामध्ये मोठ्याने पुस्तक वाचायचं, त्यातून मुलांना वाचनाची गोडी लागली. मग आमचं ते बिरबलाच्या गोष्टींचं पुस्तक.
पाडा. शेवटी आपल्या घरच्या लोकांनी केलेला सत्कार हा कोणत्याही सत्कारापेक्षा मोठा असतो निश्चितच. गावकरी स्वतः आले आणि ते म्हणाले की सर्व शिक्षकांचं काम खरोखर चांगलं आहे तुमचं, तुमचा सत्कार करायचा आहे. त्यांनी आमच्या सर्वांचा या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी देऊन सगळ्या शिक्षकांचा सत्कार या ठिकाणी संपन्न.
आणि तुम्ही पण प्रश्न विचारायचा की गवळी सर, तुम्ही या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये किती वर्षापासून आहे?
दोन हजार आठपासून.
बरं, दोन हजार आठ वर्षापूर्वी म्हणजे आठ सालची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याच्यामध्ये खूप निश्चितच बदल असेल. मग एवढा जो तुमचा प्रवास या ठिकाणी झालेला आहे, तर या प्रवासामध्ये तुम्हाला कोणाकोणाचं चांगलं सहकार्य मिळालं किंवा तुम्हाला काय काय अडचण आल्या की तुम्हाला तुमच्या ध्येय गाठण्यासाठी तुम्हाला इतरांची मदत घ्यावी लागली की तुमची एक स्वयंप्रेरणा होती, तुमच्या पाठीमागे संस्था होती काय आणि तुमचे कोणतरी एखादा प्रेरणादायी आहे, असं काय वाटतं तुम्हाला?
हा सर, दोन हजार आठपासून जेव्हा मुख्याध्यापक पदाचा मी चार्ज घेतला तर त्यावेळेपासून माझ्या सर्व सा म्हणजे आमच्याकडे बदल्या तशा खूप कमी आहेत, एखाद दुसरी बदली होते. तर साधारण सोळा वर्षापासून अशी एक कनेक्टिव्हिटी तयार झाली होती आणि सगळ्यांची मदत झालीच. सरांचा दुसरा प्रश्न होता का अडचण किंवा काही समस्या आली, समस्या आमची नाही आली सर, समस्या आली सिस्टीमची. म्हणजे मी आपल्याबद्दल नाही बोलत, पण वरची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेचे काही गुणदोष आहेत, त्याच्यामुळंच आपल्याला काय काही ठिकाणी माघार घ्यावी लागते किंवा इच्छा असूनही शांत बसावं लागतं. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करताना अडचण खरंच सर कुठं झाली नाही, कारण टीम आमची अशी होती, आपण जे म्हणतो ना पाचो उंगलिया घी में और सर कढाई में, तशीच अवस्था होती माझी की कोणालाही काही आमच्या सुरुवातीला जेव्हा बैठका व्हायच्या, आमच्याकडे के एम पगार म्हणून केंद्र प्रमुख होते आदिवासी सेंटरचे, तर त्यावेळेस सुद्धा खूप छान छान कार्यक्रम झालेले आहेत, त्याचे पण फुटेज असेल वाजे सरांचा. तर त्या दर महिन्याला आमच्या गट संमेलन व्हायचे, त्या गट संमेलनामध्ये हे सगळं नियोजन तिथं केलं जायचं. मग त्यावेळेस आमच्याकडं साधारण जूनमध्ये एक बैठक व्हायची आणि ज्या चोवीस पंचवीस कमिट्या होत्या किंवा सहशालेय उपक्रम होते त्याची विभागणी व्हायची, वाटप व्हायचं. मग त्या.
सैनिकाला पण देशाभिमान आहे, शिक्षकाला पण देशाभिमान आहे. कोणी घडवलं हा मुद्दा नाही, कोणी घडवलं, शिक्षकाने शेवटी घडवलं सगळ्यांना, सगळे अधिकारी सगळे जे आहेत ते शिक्षकांनी घडवलं. पण मला एक थोडंसं वेगळेपणा सांगायचं आहे.
दोघेही सिस्टीमशी लढतात सर.
सिस्टमशी लढतात, हा
शिक्षक सुद्धा लढतो, त्याला शिकव शिकवून द्या हे सांगण्यासाठी तो लढतो.
बरोबर आहे.
बाकीचे काम जास्त नाही.
म्हणजे देशाचं संरक्षण करण्यासाठी देशांतर्गत शक्ती शक्तीशी सुद्धा सैनिकाला लढावं लागतं आणि देशाबाहेरील शक्ती सुद्धा लढावं लागतं, कारण त्याचं ध्येय एकच आहे की देश सुरक्षित व्हावा. तसं माझा विद्यार्थी शिकावा म्हणून सिस्टमशी मला शिक्षकांना लढावं लागतं किंवा
विद्यार्थ्याला बाहेर वरांड्यात बोलून आणि एक एकट्याची परीक्षा घेतली. पण मग मुलं पण असे होते की ते न घाबरता, आणि त्यांना नेहमीच सांगते मी की घाबरायचं फक्त मलाच, तुम्हाला काही येणार नाही, रागव रागवणारी फक्त मीच, बाकी बाहेर कुठलाही अधिकारी आला तर तुम्हाला ओरडणार नाही किंवा फटकाही मारणार नाही. त्याच्यामुळे मुलं पण पहिल्यापासूनच मी ओरडली तर घाबरणार, पण कोणी आल्यावर घाबरत नाही. <coughs> आणि त्यातल्या त्यात मुलं रेग्युलर आहे. मुलं गैरहजर असले की माझा फोन पालकांना जातो आणि का गैरहजर आहे मी नेहमीच विचारते, त्याच्यामुळे मुलं गैरहजर राहत नाही. आणि गैरहजर राहिले तरी पालक स्वतः फोन करतात की मॅडम आज ताप आलाय, माझा मुलगा येणार नाही.
माझे सर माझे सर प्रत्येक स्टॉलचा जरा व्हिडिओ ठेवा.